अहो, माझे माऊली ज्ञानोबाराय असताना कधी त्यांना कोणी शिव दिलं नाही आणि आता शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. असताना अंगावर वस्त्र मिळाले नाही आणि आता 2-2 किलो चांदीच्या वजनाचा फेटा आहे. असताना माझ्या ज्ञानोबारायाला झोपायला जागा मिळाली नाही आणि आता झोपण्यासाठी चांदीचा पलंग आहे. असताना लोकांनी कधी इंद्रायणीला शिव दिलं नाही का, तर इंद्रायणी बाटेल. आणि आता समाधीला पंचामृताची अंघोळ आहे आणि ते पंचामृत ठेवण्यासाठी तांब्या पितळाची भांडी नाही, तर चांदीची घागर, चांदीचं गंगालय, चांदीचं पंचपाळ आणि चांदीची पंचारती आहे. अहो, असताना मुलं 2-2 2.5-2.5 किलोमीटर अंतरावर माधुकरीसाठी गेली तर दगडा विटा मातीशिवाय त्यांना कधी काही मिळालंच नाही. आणि आता त्याच मुलांच्या दर्शनासाठी 2-2 2.5-2.5 किलोमीटर अंतरावर रांगा आहेत. असताना या समाजानं माझ्या ज्ञानोबारायाला खापर मिळू दिलं नाही आणि आता सोन्याच्या ताटात नैवेद्य आहे. अहो, असताना शिवलं की पाप होत होतं साहेब, असताना शिवलं की पाप होत होतं आणि आता त्यांना शिवल्यावर माझं पाप निघून जात आहे, म्हणून त्यांना शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. असताना या समाजानं माझ्या ज्ञानोबारायाला आई आणि बापाचं प्रेम मिळू दिलं नाही. आता संपूर्ण जगाची मायबाप माझी ज्ञानराज माऊली झाली. अहो, असताना पैठणला न्याय मिळू दिला नाही आणि आता आपल्यावर अन्याय झाला की आपण न्याय मागण्यासाठी आळंदीला जातो. असताना माझी माऊली पहिल्यांदा पंढरीला निघाली तर अनवाणी पायानं माझ्या माऊलीनं पंढरीची वारी केली. अरे, पाय उन्हामध्ये भाजत होते म्हणून वडाची पानं पायाला बांधली आणि पहिली पंढरीची वारी माझ्या ज्ञानोबारायानं केली. आणि आता माऊली पंढरीला निघाली तर सोन्याच्या पादुका चांदीच्या पालखीत आहेत, चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे आणि चांदीच्या रथाला बैलजोड कुणाचा जुंपायचा म्हणून निलाव आहे आणि निलावामध्ये ज्याचा नंबर येईल त्याची बैलांसकट आळंदीमध्ये मिरवणूक आहे. काय दिलं या समाजानं बोला. अहो, मुक्ताबाईला भूक लागली एक दिवशी. सिद्धबेटामधून मुक्ताबाईनं सांगितलं, दादा दादा 3 दिवस झाला उपवाशी आहे दादा, भूक लागली मला दादा. मुक्ताबाईच्या पोटासाठी सिद्धबेटामधून माझे ज्ञानोबाराय आळंदी नगरीमध्ये आले. प्रत्येकाच्या दारासमोर जाऊन भिक्षा मागायला सुरू केली. भिक्षांदेई. ज्ञानोबारायाचा चेहरा आणि ज्ञानोबारायाचा आवाज कानावर पडल्याबरोबर आळंदीतल्या लोकांनी दरवाजे धडाधड बंद करून घेतले. मायबापानो, अरे ज्ञानोबारायाचा आवाज कानावर पडल्याबरोबर दरवाजे बंद करून घेतले. एवढंच नाही तर ज्ञानोबारायाला लोक काय म्हणले माहितीये? ए ज्ञाना, अरे संन्यासाची लेकरं आहेत तुम्ही, बंदी आहे तुम्हाला आळंदीमध्ये, आलात कशाला आळंदीमध्ये, चालते व्हा. अरे कशाला आला आळंदीमध्ये, संन्यासाची लेकरं आहेत, बाटली आमची आळंदी, बाटली आमची इंद्रायणी, चालते व्हा इथून.
ज्या ज्ञानोबारायानं ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ तुमच्या माझ्या पदरामध्ये दिला, ज्या ज्ञानोबारायानं हरिपाठासारखी साधना तुमच्या माझ्या पदरामध्ये दिली, त्या ज्ञानोबारायाला लोकांनी आळंदीमध्ये राहू दिलं नाही. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, पत्रकार साहेब, एवढी एवढीशी बातमी जर लोकांना जर पत्रकारां एखाद्या पेपरमध्ये द्यायची म्हणलं तर आपल्याला पैसे द्यावे लागतात. एखादी आपल्या घरातली बातमी जर आपल्याला पेपरमध्ये द्यायचं म्हणलं तर आपल्याला काहीतरी पैसे मोजावे लागतील. पण ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ तुमच्या माझ्या पदरामध्ये ज्ञानोबारायानं दान देऊन टाकला. बोला, किती पैसे दिले तुम्ही माऊलींना? ए खरं सांगू, एकदा आळंदीला जा. इथं बसलेल्या प्रत्येक तरुण पोराला माझं सांगणं आहे, पोरांनो, तुमचं जीवन घडवायचं असेल तर एकदा माझ्या ज्ञानोबारायाच्या दरबारात जा. तिथं गेल्याच्या नंतर ज्ञानोबारायाची समाधी तुम्हाला दिसेल. त्या पवित्र समाधीवर तुमचं कपाळ टेकवा आणि माघारी गावाकडे या. तुमचं प्रारब्ध बदलल्याशिवाय राहणार नाही. पोरांनो, असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. पण तेच कपाळ जर तुम्ही ज्ञानोबारायाच्या समाधीवर टेकवलं ना, तर सटवीनं लिहिलेलं प्रारब्ध सुद्धा बदलवण्याची ताकद माझ्या ज्ञानोबारायाच्या समाधी बदलली महाराज प्रारब्ध आमची. साहेब, मधुकरीला तुकडे मागून खाणारी माणसं, पण आज कलेक्टर सुद्धा त्यांचं दर्शन घेतोय. विठाला विठाला.
विठ्ठल.
म्हणून मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, माझ्या दादानो, असताना केलं जातं ते दर्शन असतं आणि गेल्यानंतर केलं जातं ते प्रदर्शन असतं. म्हणून जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणूस ओळखायला शिका. जोपर्यंत संत जिवंत होते ना तोपर्यंत त्यांची किंमत आपल्याला कळाली नाही. संत कळून घेण्यासाठी आपल्याला अखंड हरिनाम सप्ताह करावा लागले. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंत माणसं आपल्याला कळाली पाहिजेत.